हृदयाचे विकार म्हटलं की लोकांना फक्त heart attack की जो हृदय विकाराचा झटका आला हाच एक शब्द माहिती असतो.
हम्म हम्म.
smoking चा डायरेक्ट इफेक्ट हार्टच्या रक्तवाहिन्यांवर होतो. रक्तवाहिन्या कडक होतात किंवा त्या आकुंचित पावतात आणि अशा लोकांमध्ये ब्लॉकेजेसची शक्यता, हार्ट अटॅकची शक्यता ही खूप जास्त असते. पित्त झालंय समजून heart attack दुर्लक्ष केलेले खूप सारे लोक. मी खूप लोकांना सांगतोय अँजिओप्लास्टी झाल्यावर की मटन खाऊ नका, चिकन खा. ना काय खायचं म्हणजे असले रिॲक्शन असते, चिकन काय खायचं.
नाही, तो इगोचा प्रश्न पण असतो.
हा तो इगो आपल्या लोकांमध्ये सातारा कोल्हापूर भागात तो खूप मटणाचा इगो होतो की ज्यांच्यामध्ये मधुमेह आहे अशा लोकांमध्ये इतरांपेक्षा हार्टचा आजार होण्याची शक्यता ऑलमोस्ट डबल असते. अचानक मृत्यू आला म्हणजे सडन कार्डियाक डेथ, की अचानक झोपेत गेला किंवा नाचता नाचता गेला किंवा पळताना गेला, अशा लोकांमध्ये जर बघितलं तर कधी कधी कार्डिओमायोपॅथी सापडतात आणि तो heart attack नसतो.
हम्म हम्म.
पण प्रत्येक वेळी heart attack आला म्हणजे हृदय थांबलं आणि बंदच पडलं असं नाही.
ओके.